उद्धव ठाकरेंच्या सेनेसोबत तुमची खेळ युती होती बाळासाहेबांच्या काळात तुम्ही होता जेव्हा बाळासाहेब स्वतः सरकार होती लक्ष ठेवून होतं रिमोट कंट्रोल त्यांचा असे तेव्हा तुम्ही मंत्री होतात चित्र बदललीत पक्ष वेगवेगळे झाले म्हणजे तुम्ही तुम्ही काम तुम्ही उद्धव ठाकरेंसोबतही काम केलं काय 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 फरक जाणवला तुम्हाला नाही ताटामध्ये विविध पदार्थ असतात एक पदार्थ आपण कधीच टेस्ट करत नाही त्याच्यातून गज्जतदार भोजन तयार होते तसंच प्रत्येक जणाचं एक व्यक्तिमत्व आहे त्याचं एक स्वतःच वैशिष्ट्य आहे प्रत्येक जण गुणदोषा सहित स्वीकारायचा असतो आता उद्धवजी हे तर मुख्यमंत्री नसत आम्ही अम, असताना त्यामुळे उद्धवजी सोबत प्रशासनाचा कधी प्रशासनाचा आला नाही हा एकना एकनाथ शिंदेसोबत आला आता मग एकनाथ शिंदे साहेबांचा एक गुण खूप आवडायचा की त्यांचा इतका प्रचंड विश्वास आपल्या सहकारी आमदार आणि मंत्र्यांवर असायचा की तुम्ही एखादं निवेदन घेऊन गेलेत तर आम्ही त्यांच्या पीएंना सांगायचो की प्रस्ताव मागवायचा आहे पी एचा प्रस्ताव मागवायचा आहे म्हणजे प्रस्ताव सादर करावा आणि सही करायची एकतर अनुभव मग एकनाथ शिंदेंचा नवीन नवीन आमच्या एका आमदारांनी सांगितलं की त्या आमदाराला गा, गा नगरविकासचे काही विकास निधी वैशिष्ट्यपूर्ण निधी हवा होता पत्र तर त्यांनी बावीस कोटीचं केलं त्या भीती वाटत होती एकाच वेळी बावीस कोटी कशी मिळते तो घाबरत घाबरत म्हणा पत्र तर बावीसचं आहे एक माझ्या मतदारसंघ थोडा मागे आहे मग एक दहा कोटी देता येईल तर बघा तेवढं दहा कोटी का बावीस <laughs> कोटी रुपये मंजूर केवत उद्धवजींचा तसा अनुभव फारसा राजकीय अनुभव तुम्ही राजकीय राजकीय दृष्टिकोनातून व्यक्तिगत स्तरावर एक गोष्ट मात्र मी अनुभवली की ते व्यक्तिगत जेव्हा त्यांच्या घरी आपण घेलो तर अतिशय आदर तिथे करायचे व्यक्तिगत स्तरावर ते अतिशय प्रेमाने वागतात हा अनुभव मी घेतला आहे मुख्यमंत्री असताना एकदा मी सह्याद्रीमध्ये भेटायला तर ते चिप्स होते त्यांच्याकडे रोस्टेड ते ते खात नाही माझ्यामुळे ते, ते हे चिप्स खायगा दिग अच्छा मग मा ओडोमासचा एक स्प्रे निघाला होता तर ते ओडोमासचा स्प्रे हे थोडे मच्छर वाटतात स्प्रे हे करून दिगा आता मुख्यमंत्री आहे व्यक्तिगत संपर्कात त्यांचा मी हा अतिशय साधेपणा आणि नम्रपणा अनुभव आहे पण आता राजकीय याच्यामध्ये जेव्हा अनुभवतो तेव्हा खूप असं वाटतं की खूप अंतर झालं आता पण आता उलट आम्ही बघतो की थोडंसं कुठेतरी ती कटुता आम्हाला आम्हाला दिसत कमी होताना म्हणजे पूर्वी अगदी एकमेकांचे न बघण्या इथपर्यंत गोष्टी केल्या होत्या किमान भेटणं होत आहेत चांगली गोष्टी होत आहेत भेटायला हसून खेळून एकमेकांना ग्रीट करणं होत आहे चांगल्या पुढे भविष्यात पुन्हा काही स्कोप आहे स्कोप असू शकत नाही की त्यांनी राज्यस्तरावरच्या नेत्यांच्या संदर्भामध्ये काही अशी वक्तव्य केली असती तर ती विसरणं योग्य आहे तुम्ही माननीय मोदीजी असतील किंवा मान्य अमितबाई जे सर्वोच्च पदावर आहे त्यांच्याबद्दल ज्या शब्दांचा उपयोग केला तर मला वाटतं की राजकारणात जर एवढं मजबूर नेते व्हायगागे की इतकं अपशब्दांचा उपयोग केल्यावर सुद्धा तर कार्यकर्त्यांचं मन जे आहे ना ते मग चंचक होतं